नमस्कार शेतकरी मित्रांनो, तूर या पिकाला सध्या सात हजार रुपये प्रति क्विंटल असा हमीभाव शासनानं दिलेला आहे. त्याचबरोबर मार्केट रेट जर पाहिला तर अकरा ते बारा हजार रुपये प्रति क्विंटल सध्या तुरीला बाजार मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुरीचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवण्यासाठी कशा पद्धतीनं पूर्ण नियोजन केलं पाहिजे जेणेकरून आपलं उत्पन्न हे एकरी पंधरा ते अठरा क्विंटल सहजासहजी आपल्याला मिळू शकतं. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तूर पिकाचं खत नियोजन किती वेळेस केलं पाहिजे, कोणती खतं दिली पाहिजे, त्याचबरोबर फवारणी नियोजन कसं केलं पाहिजे, यामध्ये N P K water soluble fertilizers, त्याचबरोबर टॉनिक, मायक्रोन्यूट्रिएंट्स, कीटकनाशकं, बुरशीनाशकं मिसळून कधी कशा किती वेळेस फवारण्या घेतल्या पाहिजेत, त्याचबरोबर शेंडा खुडणं योग्य आहे का, शेंडा खुडणी योग्य असेल तर किती वेळेस शेंडा खुडला पाहिजे, कसा खुडला पाहिजे, त्याचबरोबर शेंडा खुडताना काय काळजी घ्यावी. शेतकरी मित्रांनो, या प्रकारे जर उपाययोजना केल्या तर आपलं उत्पन्न हे तीस ते चाळीस टक्के वाढल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग पाहूया सविस्तर माहिती. शेतकरी मित्रांनो, तूर पिकाला पहिलं खत नियोजन कधी केलं पाहिजे? तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला तुरीचं पहिलं खत नियोजन हे पंचवीस ते तीस दिवसांनी केलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, हे खत नियोजन आपण लागवडीनंतर पंचवीस ते तीस दिवसांनी केलं पाहिजे. यामध्ये आपण दहा सव्वीस सव्वीस किंवा बारा बत्तीस सोळा किंवा पंधरा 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 या खताची दीड ते दोन बॅग म्हणजेच जवळजवळ शंभर किलो प्रति एकर क्षेत्रामध्ये हे खत आपल्याला तूर पिकाला द्यायचं आहे. यावेळेस जमिनीमध्ये ओल असणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर याबरोबर आपल्याला गंधक म्हणजेच सल्फर आठ ते दहा किलो प्रति एकर क्षेत्रामध्ये द्यायचं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, साठ ते सत्तर दिवसांनी आपण दहा सव्वीस सव्वीस किंवा बारा बत्तीस सोळा आपल्याला एकरी दोन बॅग द्यायचे आहेत. शेतकरी मित्रांनो, तूर पिकामध्ये भरपूर फुटवा निघण्यासाठी आपल्याला शेंडा खुडणं गरजेचं आहे. आपण दोन ते तीन वेळा तूर पिकामध्ये शेंडा खुडू शकता. पहिल्यांदा आपण तीस ते चाळीस दिवसांनी पहिला शेंडा खुडा खुडू शकता. त्याचबरोबर दुसरा श शेंडा साठ ते सत्तर दिवसांनी खुडू शकता. त्याचबरोबर तिसऱ्यांदा नव्वद ते शंभर दिवसांनी आपण तूर पिकामध्ये शेंडा खुडू शकता. शेंडा खुडताना जमिनीमध्ये ओल असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तूर पिकाला पाण्याचा ताण पडणार नाही याची सुद्धा आपण काळजी घ्यायची आहे ज्यावेळेस आपण शेंडा खुडत असतो. त्याचबरोबर भारी जमिनीमध्ये तीन वेळेस शेंडा खुडू शकता. त्याचबरोबर हलक्या जमिनीमध्ये आपण एक ते दोन वेळा शेंडा खुडू शकता. शेंडा खुडल्यानंतर बुरशीनाशकाची फवारणी करणं गरजेचं आहे. यामध्ये आपण एम पंचेचाळीस, बावीस टीन किंवा साफ हे तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये टाकून फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, तूर पिकाचा शेंडा खुडण्यासाठी बाजारामध्ये स्वस्तामध्ये काही यंत्र उपलब्ध आहेत. या यंत्रांचा वापर आपण करून आपल्या तूर पिकाचे शेंडे लवकरात लवकर कमी कष्टामध्ये आपण खोडू शकता आणि त्याच यंत्राने आपण हरभरा पिकाचे सुद्धा शेंडे खोडू शकता. शेतकरी मित्रांनो, आपण पहिल्यांदा शेंडा खुडल्यानंतर आपल्याला बुरशीनाशकाची फवारणी करायचीच असते, परंतु आपण यामध्ये पहिली फवारणी पहिला शेंडा खोडल्यानंतर एन पी के विद्राव्य खत एकोणीस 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 शंभर ग्रॅम अधिक बायोविटा एक्स तीस मिली हे टॉनिक घ्यायचं आहे, अधिक एम पंचेचाळीस तीस ग्रॅम अधिक प्रोफेक्स सुपर तीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन पहिली फवारणी आपल्याला करायची आहे. या फवारणीच्या माध्यमातून आपल्याला भरपूर फुटवा निघण्यासाठी मदत होईल, चांगल्या प्रकारची वाढ आपल्याला दिसून येईल. शेतकरी मित्रांनो, तूर पिकाला दुसरी फवारणी सुद्धा करू शकता. ज्यावेळेस आपल्याला फुलांची सुरुवात होईल त्यावेळेस आपण बारा एकसष्ट झिरो शंभर ते दीडशे ग्रॅम अधिक आर सी एफ कंपनीचं मायक्रोला तीस ते चाळीस मिली अधिक बावीस तीन तीस ग्रॅम अधिक प्रोफेक्स सुपर तीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर तिसरी फवारणी आपली शेंगांची अवस्था ज्यावेळेस असते, शेंगांचा दाणा टपोरा होण्याची अवस्था असते त्यावेळेस आपण घेऊ शकता झिरो बावन्न चौतीस दीडशे ते दोनशे ग्रॅम अधिक आर सी एफ कंपनीचं मायक्रोला चाळीस मिली अधिक साफ हे बुरशीनाशक तीस ग्राम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, तूर पिकाचं या पद्धतीनं नियोजन करून पहा, आपल्याला पंधरा ते अठरा क्विंटल प्रति एकर क्षेत्रामध्ये उत्पन्न मिळाल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी मित्रांनो, आपली शेतीविषयक कोणतीही समस्या असेल तर आपण Kisan call centre toll free number अठराशे एकशे ऐंशी पंधरा एक्कावन्न सकाळी सहा ते रात्री दहापर्यंत दररोज कॉल करून माहिती घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं धन्यवाद.